नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत एकोणीसावा हप्ता कधी येणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकारच्या अनेक योजनांमुळे मोठा वर्ग लाभान्वित होत आहे. तर दरवर्षी या योजनांच्या माध्यमातून कोट्यवधी लोकांना फायदा मिळत आहे. तर काही योजनांमध्ये अनुदान दिले जाते तर काही योजनांमध्ये आर्थिक सहाय्य दिले जाते. उदाहरणार्थ प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचेच उदाहरण घ्या की या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत दिली जाते. जर तुम्हीही शेतकरी असाल तर तुम्ही योजनेशी जोडून फायदा घेऊ शकता. तर या योजनेअंतर्गत वर्षाला बघा सहा हजार रुपये दिले जातात आणि ही रक्कम दोन दोन हजार रुपयांच्या तीन टप्प्यांमध्ये दिली जाते. तर यावेळी एकोणीसावा हप्ता जारी होणार आहे. चला तर मग पाहूया एकोणीसावा हप्त्याचा लाभ तुम्हाला कधीपर्यंत मिळू शकतो. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येक टप्प्यामध्ये दोन हजार रुपये दिले जातात. तर आतापर्यंत एकूण अठरा हप्ते दिले गेले आहेत आणि आता पुढचा हप्ता म्हणजेच एकोणीसाव्या हप्त्याचा आहे. तर या योजनेअंतर्गत प्रत्येक टप्पा चार महिन्यांनी दिला जातो. तर अठरावा हप्ता ऑक्टोबर महिन्यात दिला गेला होता, तर त्याप्रमाणे एकोणीसावा हप्ता जानेवारीमध्ये दिला जाऊ शकतो. मात्र याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. तर मित्रांनो, जर तुम्ही पीएम किसान योजनेशी जोडलेले असाल तर तुम्हाला काही महत्त्वाची कामे करणे गरजेचे आहे. जसं की पहिले काम म्हणजे भूसत्यापन. जर तुम्हाला तुमचा हप्ता वेळेवर मिळावा असेल जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमची जमीन पडताळणी करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर दुसरे महत्त्वाचे काम बघा ई के वाय सी. तर ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेले नसेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. तर हे काम पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरला भेट देऊ शकता किंवा योजनेच्या अधिकृत लिंकवर जाऊन ई के वाय सी करू शकता. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार लिंकिंग करणे आवश्यक आहे. जर तुमचा आधार तुमच्या बँक खात्याशी जोडलेले नसेल तर तुमचा हप्ता अडकू शकतो. त्यामुळे शक्य तितक्या लवकर तुमच्या बँकेत जाऊन हे काम करून घ्या. याशिवाय तुमच्या बँक खात्याची माहिती अचूक असणे गरजेचे आहे. जर तुमची बँक माहिती चुकीची असेल तर तुम्हाला हप्ता रोखला जाऊ शकतो. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.